नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या भागात आपण कुरकुरीत हॉटेलसारखा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर पाहू शकताय अगदी सहजरित्या छान कुरकुरीत पातळ असा मसाला डोसा आपला बनलेला आहे आणि हा कसा बनवायचा ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. तर ही रेसिपी तर बघणारच आहोत आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आणि त्यांचे नोटिफिकेशन यूट्यूबवरती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, ह्या रेसिपीचं साहित्य जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे बरं का. तर इथं डोसा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तीन ग्लास होतील इतके तांदूळ घेतलेले आहेत. जे मी घरचे रेग्युलर यूजचे तांदूळ होते तेच वापरलेले आहेत. तुम्ही रेशनचे वापरले तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पाऊण वाटी होईल इतकी चणा डाळ टाकलेली आहे, एक वाटी उडीद डाळ टाकलेली आहे आणि पाव वाटी होईल इतकी मूग डाळ टाकलेली आहे. तुम्ही जर तीन वा तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडीद डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याखाली व्यवस्थित असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. एक दोन तीन वेळा धुवून त्याच्यातलं पाणी निथळून आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक तीन वेळा मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे तांदूळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा होतील इतके मेथीदाणे टाकलेले आहेत. मेथीदाण्याने डोसा डोशाची जी चव आहे ती खूप छान येते, त्याच्यामुळे मेथीदाणे असतील तर नक्की टाका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि तांदूळ आणि डाळ व्यवस्थितपणे बुडतील इतकं पाणी ओतून आपल्याला या पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सहा ते सात तासांसाठी हे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक सहा ते सात तास मी हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि व्यवस्थितपणे तांदूळ आणि डाळ जे आहे ते भिजले गेलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते मिक्सरमधून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं असं घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते मिक्सरमधून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी इथं डाळ आणि तांदूळ जे होते ते असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. अगदी जास्त रवाळ ठेवू नका, किंचित रवाळ असं हे पीठ ठेवायचं आहे. आणि हे जे वाटून घेतलेलं पीठ होतं ते मी एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व डाळ आणि तांदूळ जे होते ते मिक्सरमधून मी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊन मी एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्याला पळीनं व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. तर अशा प्रकारे पळीनं व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्या. आणि मी परत एकदा दाखवते, थोडंसं किंचित रवाळ असं मी हे पीठ जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. जास्त रवाळ पण ठेवू नका, नाहीतर डोसे जे आहेत आपले ते एकदमच कडक होतील. त्याच्यानंतर हे आता झाकून एक सात ते आठ तासांसाठी फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ जे आहे ते लवकर आंबतं, थंडीमध्ये थोडा जास्त वेळ लागतो. तर पाहू शकता एक सात ते आठ तासामध्ये हे पीठ व्यवस्थित असं फर्मंट झालेलं आहे किंवा आंबलेलं आहे, पाहू शकताय.
उष्णता जास्त असल्यामुळे पीठ जे आहे ते लवकर आंबतं. तर अशा प्रकारे पीठ आपलं डोशाचं आंबलेलं आहे. आता काय करायचं आहे, या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून हे पीठ व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. पळीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही हलवून घ्या आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. अति घट्ट पण ठेवू नका डोशाचं पीठ, नाही तर तव्यावर परतताना पसरवताना आपल्याला थोडं अवघड जातं. तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि पाहू शकता हे बॅटर जे आहे मी बनवून घेतले. कन्सिस्टन्सी बघून घ्या, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि आपलं डोशाचं बॅटर जे आहे ते तयार आहे. त्याच्यानंतर गॅसवरती मी डोशाचा जो तव-, तवा होता तो गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर काय करायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ब्रशच्या सहाय्यानं त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर मी त्याच्यावरती पाणी शिंतडून घेतलेलं आहे आणि कपड्यानं हे पाणी जे आहे ते व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. तुम्ही तेल लावून टिश्यू पेपरनं पुसून घेतला तरीसुद्धा चालेल. मी पाणी टाकून कपड्याने इथं तवा पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यावरती डोशाचं बॅटर टाकायचं आहे आणि मी पळीच्या सहाय्याने हे डा-, बॅटर जे आहे ते पसरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हलक्या हातानं आपल्याला डोसा पॅनमध्ये हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्यवस्थित असा पातळ असा आपला डोसा मी पसरून घेतलेला आहे. पळीच्या सहाय्यानंच, तुम्ही वाटीच्या सहाय्यानं सुद्धा डोसा बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर डोसा पसरून झाला की वरून थोडंसं ब्रशच्या सहाय्यानं त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे छान क्रिस्पी कुरकुरीत असा आपला डोसा जो आहे तो भाजला जाईल. तर तेल लावल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांसाठी मिडियम फ्लेमवरती आपल्याला डोसा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. डोसा दोन्ही साईडनं भाजून घ्यायचा नाही, एका साईडूनच भाजून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता लालसर रंग यायला सुरुवात झालेली आहे. आपला डोसा जो आहे तो तयार झालेला आहे आणि मी त्याला रोल असं करून घेतलेला आहे आणि आपला कुरकुरीत असा डोसा तयार आहे. त्याच्यानंतर मी हा एका केळीच्या पानावरती काढून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व डोसे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. मी आणखीन एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. तर पाहू शकता पळीच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं डोसा आपल्याला पॅनवरती पसरून घ्यायचा आहे. आणि हो, तेल लावल्यानंतर पाणी टाकून किंवा टिश्यू पेपरनं तवा पुसून घ्या, तरच आपला डोसा जो आहे तो पॅनवरती व्यवस्थित असा पसरला जातो. तर दुसरा डोसा जो आहे तो सुद्धा मी लालसर रंगावरती भाजून घेतलेला आहे आणि पाहू शकता अगदी हॉटेलसारखा आपला कुरकुरीत असा डोसा जो आहे तो तयार झालेला आहे. तर इथं मी डोसा बनवून घेतलेला आहे आणि सोबत बटाट्याची भाजी आणि चटणीसोबत हा डोसा जो आहे तो मी सर्व करून घेतलेला आहे. चला तर मग तुम्ही पण लवकर लवकर ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.